नाही, खरंच आपल्या भारताच्या सैन्याचं खरंच हॅट्स ऑफ त्यांना, खरंच आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे त्यांचा. पण जेवढं दुःख किंवा जेवढा मी हर्ट होतो पहलगाम झाल्यावर, तेवढा आनंद किंवा सॅटिस्फॅक्शन मला आज मिळालेलं नाही. कारण ते अतिरेकी अजूनही आज फिरतायत, भारतात असतील किंवा पाकिस्तानमध्ये असतील, ते मोकळे फिरतायत. म्हणजे ज्यांनी ते नवऱ्याला मारलं, जे ते आर्मी ऑफिसरना मारलं किंवा कोणालाही मारलं, ती एक महिला तिकडे खाली बसली देहाच्या बाजूला, ते ज्यांनी केलं ते अजूनही मोकळे फिरतायत. त्याच्यामुळे मला तो आनंद मिळाला नाही अजून. न्याय तेव्हा मिळेल जेव्हा ते 10 लोक किंवा 12 लोक जे आलेले ते मरतील, ज्यांनी आपल्या 25 जणांची हत्या केली.
पाकिस्तान अजून पण इशारा देतो.
कसला इशारा देणार तो? काय इशारा देतोय?
साहेब,
9 ठिकाणी जाऊन आपण बॉम्ब फोडले, काय इशारा देणार?
दोन्ही देशांमध्ये युद्धाची परिस्थिती आहे, कशा पद्धतीने बघता?
जसं साहेब बोलले सकाळी की युद्ध हे उत्तर नाही आहे. ज्या अतिरेकींनी हमला केलाय त्यांना ठेचून मारा. युद्ध हे उत्तर नाही आहे. तुम्ही सामान्य लोकांचा बळी कशाला घेताय? आपल्या सैन्याचे हॅट्स ऑफ कारण त्यांना जे सांगितलं जातं ते ते करतात. पण आणि माझ्या अशा माहितीत आहे की काही लष्करचे किंवा काही असे बेसेस तिकडे म्हणजे तिकडे उद्ध्वस्त झाले आहेत. पण शेवटी हे चालू कशामुळे झालं, ती लोकं अजून मोकळे फिरतायत, त्याच्यामुळे तो आनंद मला अजून मिळाला नाही आहे, कारण ते अजून मोकळे फिरतायत.
साहेब, असेही म्हटले की आज सकाळी का सरकारला प्रश्न विचारला पाहिजे, प्रश्न विचारत नाहीये. काय वाटतं एकूणच या संपूर्ण प्रकरणाच्या संदर्भात, पहलगामच्या सुरक्षेच्या संदर्भात असतील सगळ्या?
म्हणजे ते आत आले कसे हा आपण विचारायला नको का प्रश्न? मी आपल्या भारतात घुसून मारलाय ना, आपण उत्तर देतो ते वेगळी गोष्ट, पण ते 25 लोक शेवटी गेली ना, त्यांनी त्यांचा जीव घालवला, ते आलेच कसे? त्याच्यामुळे हे प्रश्न तर आपण विचारलेच पाहिजे.
यंत्रणेचं फेल्युअर आहे सगळं.
यंत्रणेचं फेल्युअर आहे, पण शेवटी सैन्याला सलाम.
साहेब, शेवटचा एक प्रश्न, गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू आहे.
दोन भाऊ मला माहीत नाही.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.